कुठे असतो बॉसच्या केबिन मध्ये आहे प्राईम मिनिस्टरचा फोन होता नाही होम मिनिस्टर बायको माझी एक, एक फोटो प्लीज मारी गुद्धा कुठे चाललाय पेट्रोल डिकीत भरून आलो काय काय असत ते वर असत ना ते इसका हात आहे उसका धड आहे मुंडो को गुंडो का मुंडा आहे तर निघतो निघतो अरे अरे ताट सॉरी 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 झेपत नाही तर प्यायचे कशाला तू अजून जा झोपायला मस्त कशी वाटेल ते तासा तासाला वेफर्स खातीस ना ते बंद करा दे मला चवीपेक्षा तो आवाज येतो ना खात ना जरा गप्प बसशील होणे कस आहे भाऊ ना तुम्ही बायकोला चोरडा प्रेम हे उत्स्फूर्त असत आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डाव आहे